मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत भद्रसेन राजाची कथा, शिवलीला अमृत कथामधला अध्याय अकरावा. तर हा अध्याय खूप छान आहे, जीवन मरण्याच्या फेऱ्यामधून मुक्त करतो. जर आपली कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी दररोज हा अध्याय कोणत्याही एका वेळेस टाईमवर वाचला तरी पण आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते, असा हा अध्याय आहे. जो व्यक्ती कोणी आजारी असेल तर त्याला सात दिवसातच आजारपणा बरा होईल. तर एक पाण्याचा ग्लास घ्यायची, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, दोन अगरबत्ती, त्या अगरबत्तीतली थोडी रक्षा त्या पाण्यात टाकायची आणि घरात जो व्यक्ती आजारी असेल त्याला सात दिवस सतत हा अध्याय ऐकून ते पाणी प्यायला द्यायचं. त्याचा आजारपणामध्ये खूप फरक पडेल. आणि नाही तर कोणत्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी आईने दररोज ऐका हा अध्याय. हा अध्याय ऐकल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. हजार रुद्र अभिषेकाचे पुण्य मिळते, हजार गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते, असा हा अध्याय आहे. तर याचे दररोज चार महिने पारायण करा. चार महिने शक्य नाही तर श्रावण महिन्यात दररोज याचे पारायण करा आणि रोज रुद्र अभिषेकाचे पुण्य मिळवून घ्या, अखंड सौभाग्याची प्राप्ती करून घ्या. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळण्यासाठी सुद्धा हा अध्याय दररोज वाचावा. आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य आणि प्रगती, इच्छा, कामना आणि मान सन्मान प्रतिष्ठेत वाढ करण्यासाठी असा हा अध्याय खरोखर खूप छान आहे. घरात बरकतीसाठी हा अध्याय ऐकू शकता. आपल्यावर कर्ज झालं असेल तर कर्ज दूर करण्यासाठी हा अध्याय ऐकू शकता. कोणत्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय रामबाण इलाज आहे, एक अमृत समान आहे, साक्षात अमृत आहे असे स्वतः शिवाने या अध्यायात सांगितलेले आहे. तर सर्वांनी दररोज या अध्यायाचे पारायण करा. जर पारायण करणे बी शक्य नसणार तर एकादशीच्या दिवशी सुद्धा ऐकला तरी पण चालेल. एकादशी, प्रदोष, शिवरात्री, अमावस्या असे सुद्धा ऐकले चार दिवस गुरुपुष्य अमृत योग तरी पण चालेल. तर आपण या अध्यायाला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा, नाहीतर हर हर महादेव कमेंट्समध्ये करा, ओम नमः शिवाय तरी करा, म्हणजे तुमची कमेंट शिवापर्यंत नक्की पोहोचेल. तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. श्री शिवलीला अमृताचा अध्याय अकरावा, भद्रसेन राजाची कथा. ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनात दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे, कारण जो कोणी हजार रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो.
त्याच्या केवळ दर्शनानेही अनेक जण तरतात. सोळा सोळा रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे. एक रुद्राक्ष जटेत बांधावा आणि त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. बारा बारा रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे. गळ्यात बत्तीस रुद्राक्ष बांधावे. जटेभोवती चोवीस, सहा सहा रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. एकशे आठ रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एक मुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्य पूजा करणारा अतिशय भाग्यवंत होतो. पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, चौदामुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो. रुद्राक्ष मण्यांनी रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर असेल तर ती पूर्वजन्माची पुण्याई असेल तरच त्या व्यक्तीला पत्नी म्हणून मिळते. श्रीमंत, विद्वान आणि गुणी मुलगा पूर्वजन्माचा जर तुमची पुण्याई संचय असेल तरच त्याला असा मुलगा प्राप्त होतो. तसेच सर्वज्ञानी, कृपावंत, तपाचरणी आणि शिवभक्त असा गुरु, हुशार गुरु व अढळ निष्ठा व श्रद्धा ठेवणारा उदार असा शिष्य, समाशील असणारा पुढारी सारे नेहमी पूर्वपुण्याईनेच लाभत असतात. सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन व श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर सुडौल आणि आरोग्य संपन्न शरीर पूर्वपुण्याईनेच प्राप्त होत असते. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघी अतिशय सद्गुणी होते. दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्मा आणि प्रधान पुत्राचे नाव होते तारक. दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते. त्यामुळेच ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार पाच वर्षांचे. त्यांच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत असत, तरतरचे अलंकार घालीत असत, अत्तरे लावीत असत. पण दोन्ही कुमार हे सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्म पासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे. प्रधान आणि राजा दोघेही आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही हे काही त्यांना केल्या समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांना चांगली वस्त्रे बळबळीत नेसवली, अनेकानेक उत्तमोत्तम असे दागदागिने घातले तर हे कुमार ते सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत असे. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले, पण दोघे आपले व्रत सोडित नसत. शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघेही अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतावळ्यासह काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाचे खूप श्रेष्ठ होते, त्रिकालज्ञानी असे होते. ते श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञ कार्यात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षस सत्र केले होते. पूर्वी ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणी मात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर्व राक्षसांचा नाश केला.
जन्मेजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून तो थांबवला आणि सर्व सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षस शस्त्राच्या मध्ये पडले म्हणून पराशर ऋषींचा राक्षस यज्ञ थांबला. त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावर राग करून जेव्हा विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे हे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींचा नातू शब योगेंद्री भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने त्यांना आपल्या घरात घेऊन आले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे हे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त झाले आहेत. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही? रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. हे दोघे नेहमी एकांतात बसतात, दांडगाई अजिबात करीत नाही. राजविलास या दोघांनाही आवडत नाही. हत्तीच्या सजवलेल्या सुंदर अशा अंबारीत ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरसक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राज्य कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले. तळपडणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले. ते राजाला म्हणाले, हे दोघे असे विरसक्त शिवभक्त काय ते तुला सांगतो, ते तू ऐक. फार फार वर्षापूर्वी या काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदन सुद्धा तिला पाहून वेडावेल अशी तिची काया खूप खूप नाजूक, अतिशय डोलदार होती. तिची आई आणि भाऊ असे दोघं जण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे माणिक लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, त्यावर अत्यंत मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाश त्यावर सांडलेला अशी सुंदर होती. तिचे गाई गोठे घराणे गच्च भरलेले होते. दारात उत्तम प्रतीचे हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नर सुद्धा थक्क होऊन स्वस्थ बसत होते. तिची नित्य कला पाहून सारे राजे माना डोलावून तिला दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास थोडा वेळ का होईना मिळावा यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पुरा होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निसीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर आणि खूप खूप उदार असा होता. सोमवार, प्रदोष, शिवरात्री ही व्रते ती नेहमी मनापासून नियमितपणाने करीत असे. ती आपल्या घरी अन्नछत्र चालवीत असे. रोज लक्ष बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करीत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल ते महानंदा त्याला देत असे. श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे. या महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्षमाळा घालून ती त्यांना नित्य करायला शिकवीत असे. तिची जी नित्यशाळा केलेली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. या दोघांना ती नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असत. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी दोघंजण लक्ष देऊन ऐकत असत. मग त्यानंतर महानंदा या दोघांना सोडून देत असत. आपण स्वतः भान अर्पून शंकरासमोर नित्य करीत असे आणि कुकुट व मर्कट या दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे.
त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर, कपाळावर ती प्रेमाने नित्य नियमितपणाने भस्म चर्चित असे. याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी, तिची पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीगाम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले आणि सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदेच्या घरी गेले. सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा अगदी पार बेडावले. तिने सौदागराला घरात बोलवले. सौदागराच्या आधाराने चौकशी करून तिला त्याच्या त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्न कंकण होते. इतके तेजस्वी होते की ही वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही. कोणीही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होते. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होते. तिच्या मनातील भावना बरोबर ओळखून सौदागररूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्यवर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वीमोलाचे कंकण दिले आहे. मी ही बत्तीस लक्षणी पद्मिनी आहे. मी तुमचा तीन दिवसासाठी स्वीकार केला आहे. आता तीन दिवस मी फक्त तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत तीन दिवस मी अन्य कुणाकडेही अजिबात लक्ष न देता पतिव्रत्य सांभाळीन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपल्या जवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले व समोर ठेवले. हे लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात, पूजनात, स्मरणात रंगून गेली. या लिंगावरून अशी कोटी कंकणे वाळून टाकावीत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदे, लिंग म्हणजे माझा प्राण आहे. तेव्हा तू हे नीट अतिशय सांभाळले पाहिजे. हे जर बंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. तेव्हा तू अतिशय नीट जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्यलिंग नेऊन ठेवले. आणि ती अत्यंत लाडीवाळपणे सौदागराला म्हणाली, स्वामी, तीन दिवस जसे आपल्यासाठी या शरीराचे आरक्षण केले तसेच हे दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवेन. हे पहा, माझ्या नित्यशाळेला तेथे माझे रक्षक कुकुट व मर्कट आहेत, ते सांभाळतील हे लिंग. सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्यात तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला महानंदेच्या नित्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नित्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग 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 अशी आरडाओरडा सुरू झाली. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नित्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले व सांगितले, महानंदा, जागी हो, आपल्या घरात कुठेतरी आग लागली आहे. महानंदा जागी झाली. पाहते तो काय, आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने पाहिले आपल्या नित्यशाळेलाच आग लागली आहे हे तिच्या लक्षात आले. तशा आगीत ती नित्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे दोरे सोडले. त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेले. अग्नीने ती सर्व नित्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली आणि मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरले. आपण सौदागराचे दिव्यलिंग नित्यशाळेतच ठेवले होते हे तिला आता चांगलेच आठवले आणि ती एकदम शोक करू लागली. सौदागर म्हणाले, आज दुसरा दिवस आहे. माझे आत्मलिंग जाऊन भस्म झाले आणि मी आधीच तुला सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधडून पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातल्या आणि ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागर रूपी शंकराने अग्नीत उडी टाकली. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होते.
सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की मी तीन दिवसासाठी या सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे तीन दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती. तेव्हा पती निधनानंतर पत्नीने सहगमन करावे हा शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली. अश्वशाळा, हत्तीशाळा, घर हे सर्वांचे सुद्धा दान केले. मग स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले, रुद्राक्षांच्या माळा हातात घातल्या, गळ्यात घातल्या. हर सांब सदा शिवाय नमः या नावाचे ध्यान करीत तिनेही त्या अग्नीत उडी टाकली. अशा रीतीने महानंदा सौदागराबरोबर सती गेले. इतका वेळ त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला. क्षितिजावर एखादा सूर्य उगवावा तसे भगवान शंकर त्या अग्नीमधून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेल्या जटाचा भार, कपाळावरचा तिसरा नेत्र लाल लाल होऊन चमकणारा, माथ्यावर धारण केलेल्या अतिशय शीतल असे गंगेचे झुझू वाहणारे पाणी, मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोळ, निळकंठ हाता नेहमीचाच त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावरून पांघरून म्हणून घेतले, गळ्यात असंख्य नरमुंडाचे हार घातलेले, सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या दहा हातांनी त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्यावर झेलले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, महानंदे, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली होती, त्यात तू पूर्ण खरी उतरलीस. तुझी पतिव्रते आणि तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी प्रसन्न झालो आहे. तेव्हा हवे ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाली, आता महादेवा, या सर्व नंदीगाम नगराचा आपण उद्धार करा आणि मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले. तिला शिवलोकी नेण्यासाठी आपले शिवगणांयुक्त असे दिव्य विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले. मग नगरातील सर्व प्राणी मात्रांचा आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसले. अशा तऱ्हेने नंदीगाम गावातील सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, ताणभूक सुद्धा लागत नाही, काम क्रोध दंड दुःख यांचा जाच नाही, साधे पाणी अमृतासारखे अतिशय गोड असते, जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो. अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी सती पतिव्रता अशा महानंदेला स्थान मिळाले. महानंदीची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर, आपण मला महानंदीची गोष्ट सांगितली चांगले झाले, पण आमच्या या मुलांच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही. पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेना, हे तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मीचे महानंद्याने पाळलेले कुक्कुट व माकड आहेत. त्यांनी त्या जन्मी केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधान पुत्र असे उत्तम जन्म मिळाले. पुढे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, प्रजेला शिवभजनात लावतील आणि तुमचा उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघेही पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाले, गुरुदेव, आम्ही धन्य झालो आहोत. अशा सुपुत्राचे आम्ही जनक आहोत, याचा आम्हाला आता खरोखर अभिमान वाटतो. पण आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवली, पण त्यांचा भविष्यकाळ काय आहे, हे पुढे किती वर्ष राज्य करतील, त्यांचे आयुष्य किती आहे, हे कृपा करून आम्हाला सांगा. आम्हाला हे एकुलते एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव त्यांच्यातच गुंतलेला आहे.
मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पाहून राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत का? काय आहे आमच्या मुलांचे भविष्य? जे असेल ते ऐकण्याची तयारी आहे. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते ऐकून तू ही सर्व सभा लगेचच दुःख सागरात बुडून जाल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे भाग आहे. खोटे सांगितलेस तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, माझ्या साधनेस दोष लागेल. म्हणून मला सत्य तेच सांगितले पाहिजे. ऋषीवर, आपण आम्हाला स्पष्ट सांगावे अशी आमची विनंती आहे. भद्रसेन राजा म्हणाला, राजा, तुझ्या मुलाला आता बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्याच्या विधिलिखिताप्रमाणे आजपासून सातव्या दिवशीच याच वेळेला तो मरण पावेल. पराशर ऋषी उद्गारले. हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला. सर्वांचे अंतःकरणे शोकाने अतिशय विदीर्ण झाले. अंतपुराणात आकाशात राणी वशात तर आकाशाला फाडून टाकेल असा आक्रोश सुरू झाला. पराशर ऋषीने राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर उपाय आहे का? असेल तर मला सांगा, मी तो करीन. राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले, हे नृपश्रेष्ठा, अरे तूच धीर सोडलास तर प्रजेने काय करायचे? नृपश्रेष्ठा, तू असा धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हते, सारी माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या ओंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली. तसेच या विश्वास आपणास दिसणारे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपल्या सत्वाशाने विष्णू, रजाशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, मला त्याचे काहीही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधीचे ज्ञान द्यावे. मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला आणि त्या चारी वेदांचे सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे असे सांगितले. या अध्यायात मी प्रत्यक्ष सांगितलेल्या ज्ञानाहून संपूर्ण अगदी श्रेष्ठ ज्ञान जगात दुसरीकडे नाही. हा रुद्र अध्याय म्हणजे प्रत्यक्ष मीच आहे असे महेशाने स्वतः सांगितले आहे. हा रुद्र अध्याय जे कोणी मनापासून आणि पूर्ण भक्तिभावाने वाचतात किंवा ऐकतात त्याचे दर्शन घेतल्याने इतर व्यक्तीसुद्धा उद्धारतात. मग ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेल्या आपल्या सात मानसपुत्रांना हा रुद्र सांगितला. तेथून अत्यंत तपस्वी, ज्ञानी व श्रेष्ठ अशा ऋषींच्या मुखातून पृथ्वी तलावर हा अध्याय आला आहे. जो या अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थही अधिकच पावन होतात. स्वर्गातले देवही अशा व्यक्तीचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होत असतात. असा हा रुद्र महिमा आहे. हा रुद्र महिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामुळे त्या यमपुरीमध्ये सुद्धा फार ओस पडली होती. यमदूतांना या पृथ्वीवर काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओस झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही, कारण येथे भयंकर गर्दी होईल. त्यामधून देवतांनीही आव्हान निर्माण होऊ शकेल. म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्तीला, नास्तिकतेला या पृथ्वीवर पाठवले. तिच्या सांगण्यावरून या अध्यायावर येथील काही कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्तीने, नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला. त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले आणि अति महानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जे कोणी शंकराचा थोडा सुद्धा द्वेष करत असतील त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जे कोणी शिव मोठा, विष्णू लहान, विष्णू मोठा, शंकर लहान असा भेदाभेद करत असतील त्यांनाही मागे पुढे न पाहता खुशाल नरकात घाला. त्यांना रुद्राध्याय अजिबात आवडत नाही. त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका. या रुद्राध्यायाची मनापासून व भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे आयुष्य वाढवा. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने तू रुद्राध्यायाची पारायणे कर. शिवावर अभिषेकाची सतत धार धर, म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळेल. किंवा आपल्या इथे शतघटाची स्थापना कर. दिव्य वृक्षाची पाने आणून घटातील सर्व पाने मंत्राने पवित्र कर आणि त्या पानाने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राध्यायाची दहा हजार आवर्तने याप्रमाणे सात दिवस सतत आवर्तने कर, म्हणजे तुझे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले, मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठ आहात. काळ, मृत्यू, भय आणि शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे. तेव्हा मी ताबडतोब करतो. आपण आचार्य होऊन अभिषेक करावा, दहा हजार आवर्तने करावी, ती प्रार्थना आहे. तेव्हा तुम्हीच मुख्य आचार्य म्हणून काम करावे. तुमच्याबरोबर ऋषी मुनी आहेत, सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. आपण लगेचच प्रारंभ करावा. मग राजा भद्रसेनाने हजार ब्राह्मणांना बोलवले. सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे ते मुळीच नव्हते. आकाशातून भरधाव वेगाने जाणारा सूर्याचा रथ सुद्धा शाप देऊन थांबू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य होते. ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव होता. असे हजार ब्राह्मण आल्यानंतर हजार घटांची पराशर मुनींनी तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्राच्या अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले. शुभ अशी आंब्याची ताजी पाने प्रत्येक घटात घातली. सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. सात दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले. सातव्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण नेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले. मृत्यूवेळ आली आणि सुधर्म बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे स्पंदनही थांबले. एक घटका संपली. राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला. नंतर पराशर ऋषींनी स्थापन केलेल्या पवित्र घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपले. त्याबरोबर हळूहळू बाळ शुद्धीवर बाळ शुद्धीवर आला. त्याने आपले डोळे उघडून पाहिले. अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागले. सुधर्म उठून बसला. तेव्हा पराशर मुनी राजाला म्हणाले, आपण जिंकलो. बाळाची मृत्यूवेळ टळून गेली. पहा, तो उठून बसला. मग त्याने सुधर्माला विचारले, काय घडले तुला आठवतो का? हो, चांगले आठवत आहे. तेव्हा नव्हे ते दृश्य अजून माझ्या डोळ्यापुढे दिसत आहे. एक भयंकर पुरुष माझ्याजवळ आला. त्याचे लांब लांब सुळे तोंडाबाहेर आले होते. त्याचे डोळे अग्निसारखे अगदी लाल होते. जटा वर बांधल्या होत्या. कपाळाला शेंदूर फासला होता. तो माझ्या अगदी जवळ आला. मग माझ्या दंडाला धरले. असा भयंकर पुरुष मला धरून नेत होता. तेवढ्यात चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे धावत आले. त्यांनी व्याघांबर नेसलेले होते. अंगाला भस्म फासले होते. त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयंकर पुरुषापासून सोडवले आणि त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले. सुधर्म राजपुत्राने सांगितलेले शंकराची रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनी ते दृश्य पाहून सर्वांवर पुष्पवृष्टी केली. मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला.
अतिशय आनंदाने अनेक उत्तमोत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केल्या. सर्वांना उत्तम पंचपक्वानाचे जेवण घातले. आपले भांडार उघडून मनसोक्त दान देऊन आलेले सर्व याचक तृप्त झाले. त्याचवेळी दुधात साखर पडावी किंवा सोन्याला सुगंध यावा त्याचप्रमाणे आणखी फार मोठा सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक आपण होऊन मंडपात अवतरले. त्यांना तेथे आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनींना अत्यंत आदराने नमस्कार केला. राजाने व सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. मृत्यूला ते बांधून आपल्याबरोबर नेत होते. मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे. रुद्रानुष्ठान करून तू फार फार धन्य झाला आहेस. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते. माझ्या देखतच त्याने स्वतःच मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस? त्याला आणखी तर दहा हजार वर्षाचे आयुष्य आहे, ते सार्वभौम राजा होईल. शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? मग तुझी अशी मर्यादा सोडून तू अशा प्रकारे वागलास का? तेव्हा मृत्यूने उत्तर दिले, क्षमा करावी मला महाराज, आणि मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली. त्यामध्ये स्पष्टपणे बाराव्या वर्षी त्याला गंडांतर होते. ते माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आले, म्हणून माझ्या हातून अपराध झाला. मग त्याच्या हातून घडलेल्या त्या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेले यमाने शंकराचे स्तवन केले. आपल्या नकळत आपल्या हातून अपराध झाला, त्याबद्दल क्षमा करावे असे पुन्हा पुन्हा विनवले. नारदाचे अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले. मुलाचा मृत्यू टळल्याचे झालेले अतिशय आनंद पित्याने आणखी हजार रुद्र करून मोठा उत्सव केला. अशा तऱ्हेने शंभर रुद्र केले की शतायुष्य होतो. शंभर रुद्र केले म्हणजे तो पुरुष शतायुष्य होतो. आणि रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला किंवा ऐकला तो माणूस शिवरूप होऊन जातो. तेथेच त्याच्या जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून तो मुक्त होतो. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतरच अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला. हे आख्यान जे ऐकतील वाचतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य, उत्तम व सद्गुणी संतती लाभेल, धनसंपदा मिळेल, हजार गायी ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य हा अध्याय वाचला किंवा ऐकला म्हणजे त्या माणसाला मिळेल. महापापे चटकन नाहीसे होते. हा अध्याय त्रिकाळ जर वाचला तर त्याच्यावर आलेली महाभयानक संकटे, गंडांतरे कलयुगातील दूर होतील. या कलयुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे. पुढे भद्रसेन राजाने सुधर्म पुत्राला आपले राज्य दिले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. प्रधानसह राजा वानप्रस्थाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनात निघून गेला. शंकराने आपले दिव्य विमान पाठवून या दोघांना स्वर्गात नेले. दोघे तेथे विष्णू ब्रह्मदेव यांच्या राज्यात काही दिवस राहून शेवटी शिवस्वरूपात विलीन झाले. हा अकरावा अध्याय म्हणजे प्रत्यक्ष अकरा रुद्र आहेत. रुद्र अभिषेकाचे पुण्य आपल्याला या अध्यायाचे ऐकला म्हणजे मिळेल. भक्तिभावाने नेहमी ऐकला म्हणजे अकरा रुद्र आपल्यावर प्रसन्न होतील, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि इच्छिलेले फळ जे आहे मनातले इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होईल. मृत्युंजय जप आणि हा अध्याय रुद्र अनुष्ठान जो कोणी करतात त्याला कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाच पीडा, रोगपीडा काहीही बाधत नाही. जो या अध्यायाला खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य आणि कमी आयुष्य मिळेल. अशा माणसाची संगतही कधी धरू नये, त्याला कायमचे वाईट टाकावे. जर विष खाणाऱ्याच्या पंक्तीला बसून जेवले तर जेवणाऱ्यालाही मृत्यू येणारच. म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. सर्वांना शिवलीला अमृत वाचणे ज्यांना अजिबात शक्य नसेल त्यांनी फक्त या एका अध्यायाचे पारायण करावे. जो हा एक अध्याय वाचेल त्याला रोज रुद्राचा अध्याय वाचला त्याचे रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला रोज हजार रुद्र अभिषेक केल्याचे पुण्य मिळेल. त्याच्या घरी महालक्ष्मी प्रसन्न राहील, त्याचे घर अतिशय आनंदाने भरलेले राहील. असा हा रुद्र अभिषेकाचा अध्याय होता. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हा रुद्र अभिषेकाचा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव काहीतरी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हर हर महादेव, हर सांब सदाशिवाय नमः. श्री सौराष्ट्र सोमनाथंच श्री शैल्ये मल्लिकार्जुनम उज्जैनियम महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यां वेदनाथंच डाकिनियम भीमशंकर सेतुबंदे तु रामेश्वरम नागेश्वरम दारुकावने वाराणसी विश्वेश्वरम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम घृष्णेश्वर शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्त जन्म कृतं पाप स्मरण विनयशति. नमः पार्वती पते. हर हर महादेव शंभू. श्री बद्रीनारायण श्री जगन्नाथपुरी श्री द्वारकाधीश जी की जय हो. नमः पार्वती पती. हर हर महादेव शंभू.